pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत असाल, सोबतच namo shetkari योजनेचा 7वा हप्ता हवा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना शासनाकडून आलेली आहे आणि ही सूचना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. 4000 रुपये हवे असतील, 4000 कशाचे, तर namo shetkari योजनेचे 2000 आणि PM किसानचे 2000 अशा पद्धतीने 4000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. परंतु आता त्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत जे शेतकरी सरकारकडून आलेल्या नवीन सूचनेचं पालन करतील. तर त्यामुळेच तुम्हाला ही सूचना माहिती असणं गरजेचंच आहे. तर ही नेमकी सूचना काय आहे, pm kisan योजनेचा 20वा हप्ता आणि namo shetkari योजनेचा 7वा हप्ता नेमका कधी मिळणार या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. सविस्तर माहिती पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका, कारण शेतकरी बांधवांसाठी असणाऱ्या कृषी विभागाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत या योजनांच्या अनुदानासंदर्भात आपण आपल्या चॅनलवरती माहिती पाहत असतो. त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे शासनाच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी. चला तर मग आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक पण करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सरकारकडून आलेली महत्त्वाची सूचना. तर या ठिकाणी पाहू शकता, स्क्रीनवर तुम्ही जी बातमी पाहत आहात त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यांतर्गत माहिती समोर आलेली आहे आणि ही जी माहिती आहे ती फक्त बुलढाणा या जिल्ह्यापुरतीच मर्यादित नाही, तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये जे शेतकरी बांधव पात्र आहेत PM किसानसाठी आणि namo शेतकरीसाठी, त्या सर्वांसाठी ही सूचना जी आहे ती लागू असणार आहे, ही माहिती लागू असणार आहे. तर यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊया. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता मिळवायचा असेल तर फार्मर ID असणे आता आवश्यक आहे. जिल्ह्यातील अजूनही सुमारे 1.56 लाख शेतकऱ्यांनी फार्मर ID तयार केलेला नाही, त्यामुळे हे लाभार्थी पुढच्या टप्प्यात निधीपासून वंचित राहू शकतात, असा इशारा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे शेतकरी बांधवांसाठी. हेडलाईनच आहे, फार्मर ID काढला नाही तर pm kisan योजनेचा लाभही मिळणार नाही. होय, बरोबर ऐकत आहात तुम्ही. तुमच्याकडे जर फार्मर ID card नसेल तर शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे की फार्मर ID card नसेल तर pm kisan योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही. आता पुढे नेमकी काय माहिती आहे तर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकच ओळख क्रमांक देण्यात येत आहे. याच क्रमांकाच्या आधारे शेतकरी बांधवांना PM किसानसह इतर योजनेचा जो लाभ आहे तो थेट वितरित करण्यात येणार आहे. आणि शेतकऱ्यांनो सावधान व्हा, जर फार्मर ID तयार केला नाही तर pm kisan योजनेचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. याशिवाय पीक विमा, कर्ज, अनुदान या ठिकाणी पहा, हा जो पॅरेग्राफ आहे, हा जो रखाना आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी शेतकरी बांधवांना सावधान करण्यात आलेलं आहे की जर तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर तुम्हाला फक्त pm kisan योजनेचाच लाभ दिला जाणार नाही, तर तुमचा कोणकोणत्या योजनाचा लाभ थांबवण्यात येईल तर या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. pm kisan योजनेचा हप्ता मिळणार नाही, सोबतच तुम्हाला पीक विमा, त्याचबरोबर कर्ज, अनुदान यासारख्या योजनांचाही लाभ मिळणार नाही. म्हणून सरकारी लाभ न गमावता आपली नोंदणी तात्काळ पूर्ण करावयाची आहे. तर महत्त्वाची सूचना आहे, कुणाकुणाला ही सूचना माहिती आहे आणि ज्यांना माहिती नाही त्यांना तुम्ही नक्की ही सूचना सांगा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की त्यांना पीक विमासुद्धा मिळणार नाही, कर्जसुद्धा मिळणार नाही आणि कुठलंच अनुदान देखील मिळणार नाही जर तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर. त्यामुळे पटकन तुम्हाला फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. पहा, शेतकऱ्यांनी अद्यापही आपल्या माहितीची नोंदणी केलेली नाही आणि त्यांनी तात्काळ आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जायचं आहे. फार्मर ID तयार करण्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, अगोदर नोंदणी करायची आहे. तर या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांची आकडेवारी समोर आलेली आहे, ज्यामध्ये जे शेतकरी फार्मर ID card काढलेले आहेत आणि ज्यांनी काढलेले नाही, सोबतच आणखीन किती राहिलेले आहेत, एकूण लाभार्थी किती आहेत या संदर्भात स्पष्ट माहिती इथं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर पाहू शकता बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत ही आकडेवारी काय सांगत आहे तर 4,34,400 या ठिकाणी पाहू तर 4,34,468 एवढे लाभार्थी आहेत pm kisan योजनेचे बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत. आणि यापैकी आत्तापर्यंत फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेले, ज्यांनी फार्मर ID तयार केलेला आहे अशा शेतकऱ्यांची संख्या आकडेवारी आहे इथं 2,78,402.
सोबतच यामध्ये आता ज्यांनी फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही, ज्यांनी फार्मर ID काढलेला नाही, अशा शेतकरी बांधवांची संख्या आहे 1,56,066. तर या ठिकाणी पाहू शकता मोठा आकडा आहे जो आणखीनही फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आणि या 1,56,066 शेतकऱ्यांनी जर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलं नाही तर त्यांना PMचा लाभ मिळणार नाही. pm किसान योजनेचा लाभ जो आहे तो दिला जाणार नाही. pm किसान योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे तर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच 1 ते 7 तारखेच्या दरम्यान हा pm किसान योजनेचा आणि namo shetkari योजनेचा जो हप्ता आहे तो वितरित करण्यात येईल. कारण सरकारकडून स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत, pm किसान योजनेचा 20वा हप्ता जूनमध्ये वितरित करण्यात येणार आहे आणि सोबतच namo shetkari योजनेचा देखील हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे माझी सर्व शेतकरी बांधवांना महत्त्वाची सूचना आहे, रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, तुम्ही आणखीनही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल फार्मर IDसाठी तर पटकन तुमच्या CSC सेंटरवर, जवळच्या CSC सेंटरवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला फार्मर ID कार्डसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला फार्मर ID कार्डसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि कशा पद्धतीने ते काढायचं आहे या संदर्भात व्हिडिओ मी टाकलेला आहे, बनवलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या आणि तशा पद्धतीने डॉक्युमेंट घेऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला pm kisan, namo shetkari yojana, पीक विमा, पीक कर्ज, अनुदान यासारख्या सर्व सरकारी योजनांचा लाभ शासनाच्या माध्यमातून दिला जाईल. तर महत्त्वाची सूचना आहे, कुणाकुणाला ही सूचना महत्त्वाची वाटते त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.